Time for God's word.
Hallelujah. आणि हे ते बोधवचनाची वेळ आहे.
And my, from last Sunday, I am telling you about patience.
आणि मी मागच्या संडेला सांगितलं होतं की सहनशीलतेविषयी सांगितलं होतं.
And today I am going to tell you the second point of patience.
आणि मी आज जो सांगणार आहे त्याचा दुसरा मुद्दा आहे अ, सहनशीलतेविषयीचा.
Uh, patience is an important topic in our in our life,
आणि सहनशीलता जी आहे ते आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाची आहे.
which leads to uh, a proper success. Which leads to a proper success.
आणि या सहनशीलतेद्वारे आपल्या जीवनामध्ये अ, यशस्वीपणा हा येतो.
Because uh, what happens sometimes, some people uh, want the instant success.
आणि काही वेळेला काय घडतं की अ, काही लोकांना लगेचच य- यश पाहिजे असतं.
They want uh, instant uh, money.
आणि त्यांना लगेचच अ, पैशाची गरज असते.
They want instant wealth.
आणि त्यांना संपत्ती पाहिजे असते लगेचच.
The and all, all other things they needed, they want in instant, mean, means they want quickly.
आणि त्यांनी खूप काही मार्गाने प्रयत्न करतात, कारण त्यांना ते लवकर हवं असतं म्हणून.
Uh, they did not want to wait for some time.
आणि ते अ, वाट पाहू शकत नाहीत काही काही वेळ.
They did not want to uh, believe in God's plan.
आणि त्यांना देवाच्या योजना योजना नको आहेत.
And because of this, they, uh, their uh, faith is uh, losing down on the Christ.
आणि अशा त्यांच्या इन्स्टंट त्यांना ज्या गोष्टी हव्या असतात त्याच्यामुळे त्यांचा जो देवावरचा जो विश्वास आहे तो कमी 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 होत जातो देवावर.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, so patience is an important topic.
म्हणून देवाच्या लोकांनो, आणि सहनशीलता जी आहे ते आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचं अ, महत्त्वाचे आहे.
Hallelujah. So the second point is,
hallelujah. आणि त्याचा दुसरा मुद्दा आपण आज पाहणार आहोत.
uh, the first point I tell you that is patience is a proof of faith.
आणि अ, अ, मागच्या वेळेला आपण बघितलं की अ, सहनशीलता जी आहे
That is a proof of faith.
आणि ते पुरावा आहे, विश्वासाचा एक पुरावा आहे.
When we are patient,
आणि जेव्हा आपण अ, सहनशीलता बाळगतो
it proves that we are keeping faith on God.
आणि हे सिद्ध होतं की आपण आपला जो भरोसा आहे तो देवावरती आहे.
Hallelujah. And the second point is,
hallelujah. आणि दुसरा मु- मुद्दा आपण पाहूयात.
patience builds the character.
आणि आपलं जे अ, आपला जो स्वभाव आहे तो या सहनशीलतेच्या द्वारे एक अ, बांधला जातो.
Hallelujah.
Hallelujah.
Patience builds the character.
आणि आपला जो स्वभाव आहे तो सहनशीलतेद्वारे बांधला जातो.
And in Bible, Romans chapter five and verse three and four tells that,
आणि अ, पवित्र शास्त्रामध्ये रोमकरास पत्र
verse
याचा पाचवा अध्याय
and verse three and four.
आणि अ, वचन अ, तिसरं आपण वाचूयात, तीन आणि चार.
Tribulation produces perseverance, perseverance, perseverance character, and character hope. Verse three and four.
Rome ना?
इतकेच नाही तर संकटाचाही अभिमान बाळगतो, कारण आपल्याला ठाऊक आहे की संकटाने धीर, धीराने शील व शीलाने आशा निर्माण होते.
Hallelujah.
Hallelujah.
Here it says that
आणि या ठिकाणी काय सांगत आहे
tribulation produces perseverance.
आणि या ठिकाणी काय सांगत आहे की संकटाने धीर निर्माण होतो.
Means when we are uh, in problem,
आणि जेव्हा आपण कधी संकटामध्ये असतो
it produces faith in God.
आणि या संकटाच्या द्वारेच आपल्यामध्ये एक धीर उत्पन्न होतो.
As I told you in uh, first point, when the problems came in our life,
आणि मी पहिल्या मुद्द्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की जेव्हा आपल्या जीवनामध्ये संकट समस्या येतात
it reminds us about God.
आणि ते आपल्याला देवाची आठवण करून देतात.
Hallelujah. So like this, in this verse, it tells uh, it tells that
hallelujah. आणि हे वचन त्या त्याच गोष्टी सांगत आहे.
when we are in problem,
जेव्हा आपण संकट समस्यामध्ये असतो
it produces faith on God.
आणि संकट समस्येच्या द्वारेच आपल्यामध्ये धीर उत्पन्न होतो
And from faith it produces character.
आणि त्याच धीराच्या द्वारे, त्याच विश्वासाच्या द्वारे आपल्या जीवनामध्ये एक स्वभाव निर्माण होतो
And from that character it produces hope.
आणि त्याच स्वभावाच्या द्वारे एक आशा निर्माण होते.
In simple language,
आणि जर सहज भाषेमध्ये आपण जर पाहायला गेलं
when we are uh, when we are calm, uh, calm and uh, quiet in our problems,
आणि जेव्हा आपल्या संकट समस्यामध्ये आपण शांत राहतो
when the God is taking our exam, the, when God is testing uh, testing us,
आणि कधी कधी परमेश्वर आपल्याला पारखत असतो
and when we are uh, quiet in that time,
आणि त्या वेळेमध्ये आपण ज्या वेळेला शांत राहतो
it builds our character.
आणि त्याच परिस्थितीमध्ये आपलं जे स्वभाव आहे तो बिल्ड होत असतो.
Because in our lowest time, when God is testing us,
आणि आपल्या ज्या आपल्या जीवनामध्ये परमेश्वर आपल्याला पारखत असतो
the God is building us in from inside.
आणि परमेश्वर यासाठी पारखत असतो कारण आपल्याला आतून तो पा आपली बांधणी करत असतो
The God want to uh, build build a stronger for the future time.
आणि भविष्यासाठी तो आपल्याला एक मजबूत असं बनवत असतो.
So God's people, before uh, be, being patient, before being patient,
म्हणून देवाच्या लोकांनो आणि सहनशीलता बाळगा
and before that we should keep all our faith on God.
आणि सहनशीलता बाळगण्या अगोदर देवावरती तुम्ही भरोसा प्रथम ठेवा.
Because faith is a very important topic in our life.
आणि जी सहनशीलता जी आहे ती खूप महत्त्वाची आहे आपल्या जीवनामध्ये.
As I am telling you from the first that faith is an important thing in our life.
आणि मी अगोदर सांगितलं होतं तुम्हाला की विश्वास जो आहे तो आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचा आहे.
I told you this. Uh, I told you about faith because uh, for uh, so many things are related to the faith.
आणि मी तुम्हाला विश्वासाविषयी सांगितलं होतं कारण बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या विश्वासाच्या संलग्न आहेत.
And the f- uh, and the first thing is patience.
आणि पहिला जो मुद्दा मी तुम्हाला सांगितला तो म्हणजे सहनशीलता.
And means it tells that uh, without faith we cannot be uh, keep patience.
आणि याचाच अर्थ काय की देवावरती भरोसा न ठेवण्याद्वारे किंवा ठेवल्याद्वारे प आपल्यामध्ये सहनशीलता येऊ शकत नाही.
Hallelujah. So God's people, first keep all your faith on God.
hallelujah. म्हणून देवाच्या लोकांनो, प्रथम तुमचा जो सर्व भरोसा आहे तो देवावरती ठेवा.
Then the Holy Spirit will lead you in the patience.
आणि यासाठी की पवित्र आत्म्यानं तुम्हाला मार्गदर्शन करावं.
And because of patience, it will build your character.
आणि ज्या सहनशीलतेच्या द्वारे, धीराच्या द्वारे तुम्ही तुमचं कॅरेक्टर बांधू शकाल.
The God will shape you from the inside.
आणि देव तुम्हाला आतून आतून बांधेल.
The God will make you stronger in which you are in, in a field weak. The
आणि ज्या भागामध्ये तुम्ही कमकुवत आहात त्या भागामध्ये परमेश्वर तुम्हाला बांधेल.
Hallelujah.
Hallelujah.
God bless you.
देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो.